म्हणजे बाबा गेलेत पण मागणं इतक्या साऱ्या आठवणी सोडून गेलेत. प्रत्येक क्षणोक्षणी बाबांची आठवण येते. अजून पण विश्वास होत नाही की बाबा गेलेत म्हणून. कसं विसरेन मी माझा वाढदिवस? केक भरवला मला आणि पुढच्या पंधरा वीस मिनिटात बाबा पुढच्या एक तासात आम्हाला सगळ्यांना सोडून गेले. नाही विश्वास बसणार. आणि एवढा सगळा गोकुळ भरलेला बाबा, म्हणजे ह्या गोकुळ नेहमी तुमच्याशिवाय अपुरा आहे बाबा.
असं म्हणलं जातं की वंशाला दिवा हवा. आई वडील वयोवृद्ध झाल्यानंतर त्यांच्या संगोपनाची सर्व जबाबदारी मुलगा पार पाडतो, परंतु मुलगीही मुलापेक्षा कुठेच कमी नाही. याचाच प्रत्यय संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबीखालसा गावात पार पडलेल्या अंत्यविधी व तदनंतरच्या दशक्रियाविधी या निमित्ताने आलाय. हा विषय सध्या परिसरात चर्चेचा विषय ठरत आहे. वडिलांचे निधन झाल्यानंतर पारंपरिक रूढींना छेद देत सातही मुलींनी आपल्या वडिलांचे अंत्यसंस्कार पार पाडून समाजापुढे नवा आदर्श घालून दिला आहे. चन्नापुरी गावातील ज्येष्ठ नागरिक बादशाह नाथा रहाणे यांचे शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी निधन झाले. त्यांना मनीषा मच्छिंद्र कान्हुरे, ज्योती सुरेश चासकर, स्वाती संदीप भोर, सोनाली प्रमोद भोर, प्राची सुनील शिंदे, भारती नितीन भालेराव, प्रिया भालचंद्र भुसेकर या सात मुली. त्यांना एकही मुलगा नाही व सर्वच मुलींचे लग्न होऊन त्या सासरी सुखाने नांदतात. रहाणे हे वयोवृद्ध झाल्याने मुलगी मनीषा मच्छिंद्र कान्हुरे यांच्याकडे आंबीखालसा येथे राहत होते. मात्र अचानक आलेल्या हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचे निधन झाले. मुलगा नसल्याने अंत्यविधीची जबाबदारी कोण पार पार पाडणार असा प्रश्न उपस्थित होत असतानाच सातही मुलींनी आपल्या वडिलांच्या अंत्यविधीची जबाबदारी स्वतः स्वीकारली. वडिलांच्या पार्थिवावर अंत्यसंस्काराचे सर्व विधी सातही मुलींनी एकदिलाने व अत्यंत श्रद्धाभावनेने पूर्ण केले. अंत्ययात्रेत सर्व मुली सहभागी झाल्या. पार्थिवाला खांदा दिला. मुखाग्नी देखील सर्वात मोठी मुलगी मनीषा हिने दिला. अंत्यविधीसाठी परिसरातील ग्रामस्थ तसेच नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. मुलगा नसेल तर अंत्यसंस्काराचे काय, ही जुनी चुकीची समजूत सात मुलींनी आपल्या कृतीतून फोल ठरवली. रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी दशक्रियाविधी पार पडला. हा देखील संपूर्ण विधी सातही मुलींनीच पार पाडला.
खरं भाऊ त्यांचं सर्वांनी म्हणा असं मम्मी तुमचे वडील, बरोबर ना? असं जर झाला आणि आमने आजचा दश दहावा दिवस, बरोबर ना? आमचा आजचे दिन दार दारभ्य दशम दिन पर्यंत उत्तम लोक उपदिष्ट मस्त असं सर्वांनी त्या असणाऱ्या माणसाला विचार स्वरूपी परमेश्वर.
तसेच प्रभाकरराव भोर विद्यालय आंबी खालसा व चन्नेश्वर विद्यालय चन्नापुरी या विद्यालयांना बादशाह नाथा रहाणे यांच्या स्मरणार्थ मुलींनी देणगी देत दातृत्व व कर्तृत्वाच्या माध्यमातून वडिलांचे नाव अजरामर करण्याचा प्रयत्न केलाय. यावेळी संगमनेर तालुका वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष दत्तात्रय महाराज भोर यांची प्रवचन सेवा पार पडली.
यांचा सुद्धा अंतकाल असा अशा पद्धतीनं झाला की कसं झालं काही कळलं नाही. आमच्या डॉक्टरांनी मला सांगितलं की कसा अंतकाल झाला, कसा शेवट झाला, जवळच्या लेकींना जावयाला सुद्धा कळलं नाही नाना गेले कसे. वाढदिवसाचा केक कापावा, सगळ्यांच्या बरोबर नाश्ता जेवण करावं, गणपतीची आरती ही चांगल्या पद्धतीनं करावी आणि अचानकपणानं ही शरीराची खोल टाकून द्यावी, असं शेवट, असा अंतकाल आणि असं मरण भाग्यानं प्राप्त होत. ऐका, म्हणून संपत्ती आयुष्यामध्ये कोणती कमवावी, ती दैवी संपत्ती. या दैवी संपत्तीचा समुच्चय बादशाह पाटलांनी त्यांच्या आयुष्यामध्ये केला असेल.
यावेळी सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी, मान्यवर मंडळी उपस्थित होते. तर विविध मान्यवरांनी बादशाह रहाणे यांचा जीवनपट उलगडत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आहे.
या दादांबद्दल इथंभूत अशी माहिती दिलेली आहे, मी जास्त वेळ घेणार नाही. परंतु दादांचं गेली दोन तीन वर्षापासून आमच्या आंबी खालसामध्ये त्यांच्या मनीषाताई आणि सोनालीताई असल्या कारणानं त्यांचं वास्तव्य होतं आणि या वास्तव्य असताना खऱ्या अर्थानं दादांचा स्वभाव जर पाहिला तर त्यांच्या जो बॅनरवरती जे फोटो आहे त्याच्याप्रमाणे अतिशय सोज्वळ, तेवढाच ते कट्टर, म्हणजे थोडक्यात म्हणजे खूप असे एक आदर्श असे मार्ग मार्गदर्शक होते. असो मी माझ्या ढोले परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे उपस्थित असलेल्या आमच्या आंबी खालसा असेल, त्याचप्रमाणे माळेगाव असेल, या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, पाहुण्यांच्या वतीनं दादांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो. ओम शांती.
पण अजूनही विश्वास बसत नाहीये की बाबा आम्हाला सगळ्यांना सोडून गेले. असं वाटतं बाबा आमच्या मध्येच आहे, असं वाटतं इकडून येते इकडून येते. एखादा माणूस बघितलाय ते किती सारे माणसं बघितले, त्यांनी व्हाईट कपडे घातले, टोपी घातली की असं वाटतं ते आपले बाबाच आहे. असं वाटतं की सकाळचा रोज आवाज येईल आणि बोलते डोले अजून उठला नाही का, एवढा वेळ कोण झोपतं, उठता नाही येत का. म्हणजे आता ह्या दसऱ्याला जवळपास तीन वर्ष पूर्ण होतील बाबा आपल्याकडेच राहतात, आंबीलाच राहतात. याआधी भरपूर कार्यक्रमांना भेटायचो, दिवाळीला भेटायचो, बाबामध्ये भेटायला यायचे. पण एक आजोबाचं आणि नातवांचं नातं काय असतं, आजोबांचं प्रेम काय असतं, माया काय असती, काळजी काय असती, हे जेव्हा बाबा घारगावला आले, आंबीला आले, त्यानंतर आम्हाला कळालं. जर दीदी, मी, आम्ही कोणी कुठलीही मावशी पुण्यावरून मुंबईवरून जर घरी येत असेल तर फक्त रोडकडं वाट बघायची. तर आजी बाबा दोघे पण फक्त रोडकडं त्यांचं लक्ष असायचं की कधी येतील कधी येतील, कंटिन्यू बाबांचे फोन सुरू असायचे. आणि घरी आल्यानंतर बाबा, मम्मी बोलली चिकन नाही खायचं, जाऊ दे तिला म्हणे, आपण दोघंच जाऊ चिकन खायला. म्हणजे इतकं प्रेम दिलं, इतकी माया दिली. म्हणजे अक्षरशः जर तुम्हाला सांगायचं ठरलं तर गणेश काका घरी यायचे, पप्पा असायचे, कधी यांच्यामध्ये जावई आणि सासऱ्याचं नातंच नव्हतं. असे बाजूबाजूला जेवायला बसल्यानंतर एकमेकांची चेष्टा उडवायचे, एकमेकांच्या ताटात टाकायचे. आता माझे पप्पा कुणाची चेष्टा करणार, म्हणजे कसं आम्ही हे दुःख सहन करायचं. म्हणजे सगळ्याच नातवांना इतकं प्रेम दिलं बाबांनी. जसं आपण म्हणतो ना की जनरेशन वाढत चाललंय, म्हणजे कदाचित बाबांनी खूप रिस्ट्रिक्शन्स त्यांच्या मुलींवर टाकले असतील, पण एकाही नातवंडांवरती बाबांनी रिस्ट्रिक्शन्स टाकले नाही. मग शिक्षणासाठी असेल, खेळासाठी असेल, ड्रॉइंगसाठी असेल, तुम्ही पुढे चला म्हणे, आम्ही तुमच्या मागे आहे. प्रत्येक गोष्टीत बाबा भक्कमपणे सर्वांचा आधार म्हणून उभं राहिले. म्हणजे अक्षरशः सांगायचं ठरलं तर आता म्हणजे बाबा गेलेत, पण मागणं इतक्या साऱ्या आठवणी सोडून गेलेत. प्रत्येक क्षणोक्षणी बाबांची आठवण येते. अजून पण विश्वास होत नाही की बाबा गेलेत म्हणून. कसं विसरेन मी माझा वाढदिवस, केक भरवला मला आणि पुढच्या पंधरा वीस मिनिटात बाबा पुढच्या एक तासात आम्हाला सगळ्यांना सोडून गेले. नाही विश्वास बसणार. आणि एवढा सगळा गोकुळ भरलेला बाबा, म्हणजे ह्या गोकुळ नेहमी तुमच्याशिवाय अपुरा आहे बाबा. आम्हाला क्षणोक्षणी तुमची आठवण येईल. मी सर्व लेकी, सर्व जावई आणि सर्व नातवंडाकडून ईश्वरचरणी हीच प्रार्थना करते की बाबांच्या आत्म्यास शांती मिळो.
ते आपल्यातून गेले. आजची अखेरची तिलांजली अर्पण करण्यासाठी आपण सर्व या ठिकाणी दुःखित अंतकरणानं उपस्थित आहात. गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी या गृहस्थाचा आणि माझा संबंध आला. त्याचं एकमेव कारण त्यांच्या या सातही मुली माझ्या हाताखाली शिकल्या आणि ह्या सर्व मुली गुणसंपन्न होत्या. त्या कला क्रीडा सर्व क्षेत्रामध्ये आघाडीवर होत्या.
आणि बघता बघता त्यांच्या त्या गुणांमुळे ही व्यक्ती मला वयानं जास्त होती तरी परंतु माझे मित्र कधी बनून गेले हे मला कळलं नाही. आणि त्यांच्या या जाण्यानं खऱ्या अर्थानं दुःख झालं. त्यांच्या नातीनं जी प्रतिक्रिया या ठिकाणी दिली, सगळ्यांचे डोळे खऱ्या अर्थानं या ठिकाणी पाहणं पाणवले की एक स्पष्ट वक्ता, परखड विचार मांडणारा असा हा व्यक्ती मी पहिल्यांदा पाहिला. जाण्यानं आम्हाला जे दुःख झालेलं आहे त्या दुःखातून सावरण्याची या मुलींना, त्यांच्या राहणे परिवाराला परमेश्वरानं शक्ती द्यावी द्यावी. मी माझ्या खेमनर परिवाराच्या वतीनं, माझ्या जनता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित चंदनेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं सर्व विद्यार्थी, शिक्षक, माझे विद्यार्थी या सर्वांच्या वतीनं दादांना भावपूर्ण आदरांजली अर्पण.
सुरेश शेठ कानोरे असतील, हरिभक्त परायण दत्तात्रय महाराज भोर असतील, यांनी या राणे परिवाराबद्दल संपूर्ण इतिहास आपल्यासमोर सांगितलेला आहे. परंतु मी दोनच गोष्टी या ठिकाणी सांगतो. या दादांच्या बाबतीमध्ये मी डॉक्टर मला वाटतं दोन हजार नऊ साली डॉक्टरांचा अपघात झाला होता आणि त्या अपघाताच्या वेळी पुणे या ठिकाणी डॉक्टर सव्वा महिने कोमात होते, बरोबर डॉक्टर. त्यावेळेस खऱ्या अर्थानं ज्याप्रमाणे आपल्या मुलावर प्रेम करावं त्याप्रमाणे या जावयावर प्रेम केलं आणि त्याचप्रमाणे प्रमोद दुसरा जावई म्हणजे प्रमोद उर्फ गणेश, तो देखील गेली चार पाच वर्ष दुर्धर आजाराने त्या ठिकाणी त्रस्त होता. त्याच्यावर देखील मुलाप्रमाणे या माणसानं प्रेम केलं. आता सातही मुलींवर प्रेम करणारं हे व्यक्तिमत्व होतं. असो त्यांच्या नातूंनी या ठिकाणी अतिशय गोड शब्दामध्ये श्रद्धांजली अर्पण केली आहे. हे कर्तबगार पिता गेल्यानंतर काही यातना सहन करावे लागतात, ते इथून पुढच्या काळात निश्चित या परिवाराला त्या जाणवतील. कारण वडील वडील असतात आणि वडिलांचं जाणं जरी त्यांना मुलगा नव्हता परंतु वडिलांचे सर्व विधी या मुलींनी पार पाडले. मी या कर्तबगार पित्याच्या जाण्याने या मुलींना, या परिवाराला, सर्व नातेवाईकाला जे दुःख झाले त्या दुःखामध्ये मी माझ्या आहेर परिवाराच्या वतीनं, घारगाव ग्रामस्थांच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
बादशाह नाथा राहणे यांना अखेरची तिलांजली देण्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. त्यांचं जीवन मी लहान असल्यापासून पाहिलं, खूप असं कष्टमय जीवन जगले. अनेकदा दुसऱ्याच्या शेतात वाट्याने केलं, परंतु आपल्या मुलींवर चांगले संस्कार केले, मुलींना शिकवलं, कर्तृत्वान बनवलं आणि गावच्या विकासात देखील, चंदनापुरी गावच्या विकासात देखील त्यांचा मोठा वाटा राहिलेला आहे. आता सुरेश भाऊंनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या ओठात जे आहे ना, जे पोटात तेच ओठात यायचं, त्यामुळे स्पष्ट वक्ते असायचे. असं अत्यंत सुंदर असं जीवन चाललं होतं. खरं तर त्यांना अजून आयुष्य लाभायला हवं होतं, परंतु परमेश्वरी सत्तेपुढे इलाज नाही आणि दादा आपल्याला सोडून गेले. दादा जरी गेले असले तरी राहणे परिवार असेल, त्यांच्या मुली जावई यांना कष्टाचा, संस्काराचा वसा आणि वारसा देऊन गेलेले आहे. अशा या कर्तृत्वात माणसाच्या जाण्याने या ठिकाणी राहणे परिवार असेल, आमचा गुंजाळ परिवार असेल किंवा मंगळापूरचा पवार परिवार असेल, यांना जे दुःख झालं, परमेश्वर हे दुःख पचवण्याचं सामर्थ्य परिवाराला देवो.
स्वर्गीय बादशाह बाबा यांच्या पिंडदान सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व आप्तेष्ट नातेवाईक, पै पाहुणे, माता पिता बंधू भगिनी, खरं तर आदर्श पित्याला या ठिकाणी आपण सगळे अखेरची श्रद्धांजली या ठिकाणी समर्पित करतोय. आता सगळंच जीवनचरित्र सगळ्याच वक्त्यांनी या ठिकाणी आपल्या समोर ठेवलेलं आहे. सात कन्या आणि सात जावई आणि खूप मोठी बंधूंची परिवार, अशा प्रकारे आदर्श जीवन ज्यांनी व्यतीत केलं, जे का माता पितरे सकळ तीर्थांचे धुरे. आणि म्हणून जसं जनाभाऊंनी सांगितलं की त्यांच्या मोठ्या कन्येनं खऱ्या अर्थानं पुत्राचा त्या ठिकाणी सगळा सन्मान पित्यांना दिला, सगळ्या कन्या त्या ठिकाणी खांदा लावायला होत्या. एक आदर्श अशा प्रकारच्या या पित्याची अंत्ययात्रा खऱ्या अर्थानं आपण व्हॉट्सअपवर सगळ्यांनी बघितली. आणि म्हणून अशा एका महान व्यक्तिमत्वाला या ठिकाणी अखेरचा निरोप देत असताना माझा सर्वांतकरणाचा भाव पांडुरंगाच्या चरणी समर्पित करून, माऊली तुकोबांच्या चरणी समर्पित करून त्यांना भावपूर्ण अशा प्रकारची श्रद्धांजली, आदरांजली, तिलांजली समर्पित करतो.
भोर महाराजांनी अति अतिशय सुंदर असं प्रवचन केलेलं आहे. आमचे लहानपणचे सवंगडी, वर्गमित्र आणि आमच्या गावचे माजी सरपंच बादशाह नाथा रहाणे यांच्या कुटुंबाबद्दल, यांच्या परिवाराबद्दल अत्यंत बारीक सारीक माहिती महाराजांनी आपल्याला दिलेली आहे. खरं तर हा परिवार म्हणजे फार मोठा परिवार होता. निवृत्ती अण्णांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत सुदृढ असा हा या गावात, चंदनापुरी गावातील परिवार आणि ह्या परिवाराचे कर्ता पुरुष त्यांचे चुलते निवृत्ती ग्रामसेवक होते आणि त्यामुळं त्या परिवारात खूप असं मार्गदर्शन त्यांचं असायचं आणि त्या परिवारात बादशाह नाथा रहाणे ही एक चांगलं व्यक्तिमत्व जन्माला आलं. मरण येताना सुद्धा त्यांना खूप सुखाचं मरण आलं. हा एक त्यांचा कर्तृत्वाचा म्हणा किंवा पुण्याचा भागच असेल असं मी मानतो. असो, मी माझ्या या मित्राला आमच्या सर्व चंदनापुरी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि
बादशाह नाथा रहाणे यांच्या दशक्रियाविधीच्या निमित्तानं उपस्थित सर्व आप्तेष्ट, या कुटुंबाचा आणि माझा एकोणीसशे सत्याहत्तर पासून संप संबंध आला. माझी मोठी बहीण लीलाबाई, लीला अक्का, एक मे एकोणीसशे सत्याहत्तरला या व्यक्तीशी विवाहबद्ध झाल्या आणि गेली अठ्ठेचाळीस वर्ष मी त्यांच्या सहवासात आलो. खरं म्हणजे इतके लोक बोललेले आहेत, या अठ्ठेचाळीस वर्षाचं आमचं सहजीवन हे दोन मिनिटात तीन मिनिटात सांगणं शक्य नाही. परंतु महाराज मगाशी तुम्ही सांगितलं की अंधाऱ्या प्रवासामध्ये सागरामध्ये दीपस्तंभ असतात आणि नाविक नावाडी जहाजं त्या दीपस्तंभाकडे पाहून आपलं आयुष्य व्यतीत करतात. तशाच प्रकारचं माझ्या आयुष्यातला हा दीपस्तंभ होता. महाराजांनी उल्लेख केला त्याप्रमाणे हा माणूस रत्नपारखी होता. सातही मुलींचं चांगलं करण्यासाठीची नजर त्यांच्या ठाई होती. त्यांच्या जाण्यानं या कान्होरे परिवाराला नव्हे तर कान्होरे, भालेराव, चासकर, शिंदे, भुसेकर या सगळ्या परिवाराला मोठं दुःख झालेलं आहे. खर्डे परिवाराला, पवार परिवारालाही दुःख झालेलं आहे. या परिवाराला, मुलींना दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वरानं द्यावी आणि माझ्या थोरल्या मेवण्यांना मोक्ष मिळावा, भगवंतानं त्यांच्या चरणी लीन करून घ्यावं, अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराकडे आपल्या सगळ्यांच्या वतीनं करतो.
त्या दिवशी नातीचा काय वाढदिवस होता, नातींना सांगितलंच, वाढदिवस झाला आणि तासाभरामध्ये त्यांची तब्येत बिघडली. तब्येत बिघडून कुठेतरी गारगावला डॉक्टरकडे गेले आणि डॉक्टर कोण डॉक्टरनी लगेच सांगितलं का आपल्याला संगमनेरला घ्यावं लागेल. संगमनेरला घ्यायची जी न्यायची परिस्थिती निर्माण झाली. ॲम्ब्युलन्स पाहता पाहता थोडा टाइम गेला आणि डॉक्टरनी तिथंच सांगितलं का आपल्यातून बादशाह गेलेला आहे, सर्वांना दुःख झालेलं आहे. मी माझ्या गावातील चंदनापुरी गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, गावातील सर्व संस्थांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि आपण सर्व नातेवाईक इथं जमलेले उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
सर्वांनीच दादांविषयी खूप सुंदर शब्दामध्ये आपल्याला माहिती दिलेली आहे की त्यांच्यामधले स्वभाव गुण हे प्रत्येकामध्ये आले पाहिजे आणि तसं वागण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. या परिवारामध्ये खरं तर मी दहाव्याच्या निमित्ताने आज उपस्थित झालेले आहे. मी बादशाह दादांना या ठिकाणी थोरात साहेबांच्या वतीने, डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, आपलं संगमनेर तालुका, संगमनेर शहर सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.
बंधूंनो, भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये म्हणतात, जातस्य ध्रुवमंत्य ध्रुवं जन्म मृतस्य. जो जन्माला आले आलेला आहे त्याचा मृत्यू ठरलेला आहे, जो मृत्यू झालेला आहे त्याचा जन्म परत ठरलेला आहे. म्हणून जन्म आणि मृत्यू ह्यामध्ये जीवन फार महत्त्वाचं असतं. म्हणून माणसाने चांगल्या प्रकारचे कर्म केले पाहिजे. बादशाह दादा यांचा माझा योग ज्यावेळेस कैवल्यवासी सोपानमामा भोर हे संगमनेरला दवाखान्यात असताना त्यांचा डबा घेऊन त्या ठिकाणी आलेल्या त्यावेळेस माझा त्यांचा संयोग आला. असे बादशाह जो आवडे सर्वांना तो देवाला आवडत असतो, असे दादांना परमेश्वराने जवळ घ्यावं अशी प्रार्थना करतो, श्रद्धांजली अर्पण करतो. जय श्रीकृष्ण.
संसार प्रपंच असेल अतिशय नीट नेटका आणि त्यातल्या त्यात खरंच आम्हाला आमचे काय नजर असेल पाहण्याची, काय पारख असेल.
नवनाथ गाडेकर, गाव पुढारी न्यूज, घारगाव.